नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, धनुराशीचे जुलै महिन्याचे खास करून शेवटच्या 15 दिवसाचे संपूर्ण राशी भविष्य 15 ते 31 जुलै दरम्यान कसे असतील हे दिवस धनु राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनु राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, धनु राशीचे 15 दिवसाचे संपूर्ण राशी भविष्य. या जुलै महिन्याच्या शेवटच्या 15 दिवसांमध्ये धनु राशीच्या व्यक्तींना नशिबाची मजबूत साथ मिळणार आहे. आतापर्यंत जे अडकलेलं होतं, जे लांबलेलं होतं, त्यात आता चमत्कारिक वेगाने समाधान मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः नोकरी व्यवसायात नवे दरवाजे उघडणार आहेत. काहींना विदेश गमनाचे योग प्रबळ होतील. मोठ्या आर्थिक निर्णयासाठी ही वेळ उत्तम आहे. घरातील वातावरणातही सकारात्मक बदल तुम्हाला जाणवेल. नवीन घर, वाहन किंवा महत्त्वाच्या वस्तू खरेदीचे योग बनतील. कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये जुने गैरसमज दूर होण्यास सुरुवात होईल. विवाह किंवा नवीन नातेसंबंधांसाठी ही वेळ पोषक आहे. आध्यात्मिक दृष्टीनेही हे दिवस तुम्हाला अंतर्मुख करून स्वतःच्या क्षमतांचा शोध घेण्याची संधी देतील. एखादी गुरुकृपा होणे किंवा आध्यात्मिक वाटचाल सुरू होणे हे संकेत असू शकतात. आरोग्याच्या बाबतीत पूर्वीचे त्रास कमी होतील. विशेषतः मानसिक स्थैर्य प्राप्त होईल. योग, ध्यान आणि उपासना यामध्ये तुम्ही वेळ दिल्यास प्रचंड मानसिक ऊर्जा तुम्हाला मिळू शकते. तुम्ही पैसा जरा या 15 दिवसात जपून वापरा, कारण पैसा खूप खर्च होईल. पैसा तुम्ही कमवाल, पैसा येईल, पण खर्चही तेवढाच होईल. म्हणून या 15 दिवसात आणि शेवटच्या दिवसात जुलैच्या पैसा जपून वापरा. आरोग्याची काळजी घ्या, कारण आरोग्यच ही आपली खरी समृद्धी आणि खरं सुख असतं. मित्रांनो, आरोग्याच्या बाबतीत पूर्वीचे त्रास कमी होणार आहेत आणि तुम्हाला उपाय करायचे असतील तर तुम्ही रोज सकाळी सूर्यनमस्कार करा आणि ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप सूर्याकडे बघून 11 वेळेस करायचा आहे. स्वामींचा जपसुद्धा सुरू ठेवा. हे उपाय तुम्हाला आत्मविश्वास देतील, एक शक्ती देतील आणि पुढे जाण्याचे, प्रगती होण्याची एक संधी देतील. हे दिवस केवळ बदलाचे नाहीत तर तुमच्या संपूर्ण आयुष्याचा नवा अध्याय सुरू करण्याचे संकेत आहेत. त्याला स्वीकारा. आत्मविश्वासाने, श्रद्धेने आणि निर्धाराने पुढे जा. 100% गॅरंटी आहे की या कालावधीत काहीतरी मोठं नक्की घडणार आहे. हे होतं धनुराशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.